श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या घरामध्ये खरंच खूप जास्त वाद होत असतील, सतत चिडचिड होत असेल, मतभेद असतील, मुलं ऐकत नाही, पैसा आहे पण टिकत नाही किंवा सतत पैशाच्या काही अडचणी सुरू असतात, काही काम करायला गेलं तर ते काम होत नाही, तर ही सेवा खरंच तुमच्यासाठी आहे आणि तुम्हाला चांगला मार्ग दाखवणार आहे. कारण या सेवेमुळे मला खूप छान अनुभव आला आहे आणि ही सेवा मी नेहमी करत असते. तुमच्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर करून सुख शांती समाधान आणू देत, तुमची कामं लवकरात लवकर होऊ दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तुम्हाला सेवा सांगते. सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे, अंघोळ वगैरे सगळं करून घ्यायचं, छान घर पुसून घ्यायचं, रांगोळी काढायची, मन आणि घर एकदम प्रसन्न करून घ्यायचं, देवपूजा करून घ्यायची, दिवा आणि अगरबत्ती लावायची. आता सेवा इथून स्टार्ट होते की एक तांब्या पाणी घ्यायचं आणि 11 तांदूळाचे दाणे घ्यायचे. 11 तांदूळाचे दाणे म्हणजे का, तर आपण ते दाणे हातात घेणार आहे आणि हातात घेऊन ते जे मंत्र आपण जप करणार आहोत ती पूर्ण ऊर्जा त्या तांदूळाद्वारे पाण्यामध्ये जाईल. आधी तर आपण तांब्याला हात लावणारच आहे आणि तांदूळाला म्हणजे डबल जो फायदा आहे तो आपल्याला होणार आहे. आणि तांदळाचे दाणे 11 असल्यामुळे आपल्याला जप किती झाले, जप किती झाले हे मोजण्यात आपलं कॉन्सन्ट्रेशन इकडे तिकडे होणारही नाही आणि छान असा जप होईल, पूर्ण एकत्रित मन असेल आपलं. तर डाव्या हातामध्ये तांदूळाचा दाणा घ्यायचा आणि जपला सुरुवात करायची. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जास्त घाई नाही करायची, एकदम रिलॅक्सली श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे 11 माळी जप. एक माळ म्हणजे पूर्ण 108 वेळा. 108 वेळा झालं की पाया पडायचं आणि तो तांदूळ जो आहे तो पाण्यामध्ये टाकायचा. तर यामुळे काय होतं, तर जपामुळे त्या पाण्यामध्ये दैवी शक्ती जी आहे, दैवी ऊर्जा ती उतरते आणि ते पाणी दिव्य औषधासारखं आपल्यावरती काम करतं. तर 11 माळी जप झाल्यानंतर शांत एकाग्रचित्त तर आपण झालेलो असतो, तर तेव्हा हात जोडायचे आणि स्वामींना म्हणायचं, हे स्वामीराया, माझ्या घरात खूप अडचणी आहेत, आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या स्वामींना सांगा. त्या अडचणी मी आशा करते की तुम्ही माझ्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा नष्ट करणार, मला मार्ग दाखवणार, माझ्या मुलांचं संरक्षण करणार, माझ्या मिस्टरांचे कामामध्ये अशी अशी अडचण आहे ती तुम्ही दूर करणार. तर हे सगळं सांगून तुम्ही माझं रक्षण करणार, हे सगळं स्वामींना सांगायचं आहे. त्यानंतर तो जो तांब्या आहे त्या तांब्याच्या पाया पडायचं आणि त्या तांब्यामध्ये एक फूल ठेवायचं.
त्या फुलाने पूर्ण घरामध्ये पाणी शिंपडायचं. आधी तर ते तुमच्या कपाळावर लावा, मुलांच्या कपाळावर लावा आणि मिस्टरांच्या कपाळावर, जे पण घरामध्ये असतील त्यांच्या सगळ्यांच्या कपाळावर ते लावा आणि घराच्या चारही कोपऱ्यामध्ये, दारामध्ये ते पाणी जे आहे ते थोडं थोडं शिंपडा. ठीक आहे. त्यानंतर 6 नंतर तुम्ही जर मुलांसाठी ती पूजा करत असाल, सेवा करत असाल किंवा मिस्टरांसाठी करत असाल, तर ज्या कोणासाठी करत असाल त्यांना तुम्ही पाटावर बसवायचं. पाटावर बसवल्यानंतर काय करायचं, तर हातामध्ये पाणी घ्यायचं ओंजळमध्ये आणि श्री स्वामी समर्थ असं म्हणून जो समोरचा व्यक्ती आहे त्याच्या तोंडावर शिंपडायचं, म्हणजे अक्षरशः डोळ्यावरती. जी डोळ्यामधली झाप आहे, जी निगेटिव्ह एनर्जीने डोळे खराब झाले आहेत, ती पूर्ण उतरून जाणार. तर असं तुम्ही न थांबता 3 दिवस करायचं आहे. ही सेवा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ केव्हाही करू शकतात. फक्त 5 वाजेच्या आधी करायची, जेणेकरून 6 वाजेच्या नंतर ज्या कुण्या व्यक्तीसाठी तुम्ही करतायत त्या व्यक्तीच्या डोळ्यावरती तुम्ही ते पाणी शिंपडू शकले पाहिजे. पाण्याचा शिपका जोरात मारायचा, जेणेकरून ते दचकले पाहिजे आणि त्यामधली जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर पडली पाहिजे. तर खरंच न थांबता जर तुम्ही ही 3 दिवस सेवा केली तर दुःख दारिद्र्य जे आहे ते दूर होईल आणि खरंच सुखशांती तुम्हाला पण खूप सकारात्मक वाटेल. आणि याचा जो अनुभव आहे तुम्ही मला नक्की सांगणार की हां, या सेवेमुळे मला खरंच छान अनुभव आला. कारण जेव्हा पण माझ्या खूप अडचणी असतात किंवा काही कामं होत नाहीत किंवा काहीही प्रॉब्लेम असेल, कामामध्ये मन लागत नाही, खूप साऱ्या गोष्टी आहेत, तेव्हा मी ही सेवा करत असते. 11 माळी जप करते. 11 माळी जप केल्यानंतर ही सगळी प्रोसेस करते. दुसऱ्याच दिवशी तुम्हाला छान अनुभव येतो, घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. आणि ही सेवा जी आहे ती ही सेवा तुम्ही खरंच करून बघा एकदा. आणि ही सेवा केल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ह्या सेवेमुळे तुम्हाला काय फायदा झाला. तर आशा करते तुमचं दुःख दारिद्र्य दूर होईल, तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल, सकारात्मकता वाढेल आणि तुमची पेंडिंग पडलेली जी कामं आहेत ती कामं सगळी मार्गी लागतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.